महिला स्वयंपाक केवढा आहे.
उंच आहे रे.
दिसत नाही त्यात, शेट दिसणारच नाही त्यातनं.
बोट वरती करायला सांगायचं.
ते येऊन करून घे की. तो तो.
सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
अ, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रचंड मेहनत सगळ्यांनीच घेतलेली आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व असलेलं उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की एक अ, केंद्रामध्ये आमचं प्रतिनिधित्व करणाऱ्या मतदार रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार कसे असावे तर ते सुनील तटकरे साहेबांसारखे असावे अशा सगळ्या जनतेची म्हणणं होतं आणि म्हणून करता आमच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीच्या <clears throat> सर्व पदाधिकाऱ्यांनी तटकरे साहेबांना मतदान केलं. आत्ता ह्यावेळेला पहिल्याच प्रथम आम्ही घड्याळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून सन्माननीय सुनील तटकरे साहेबांना मतदान केलेलं आहे आणि यावेळेला महायुतीचे उमेदवार असल्यामुळे <clears throat> त्यांची निशाणी घड्याळ ही त्यांना मिळाल्यामुळे, त्यांच्या असल्यामुळे त्यांना वोटिंग आमचं करणं क्रमप्राप्त होतं. त्याप्रमाणे आम्ही आमचं कर्तव्य बजावलेलं आहे आणि आम्ही आता दोन्ही पती पत्नी या दोघांनी जाऊन आम्ही तटकरे साहेबांना मतदान केलेलं आहे आणि आमचे कार्यकर्ते सगळे मेहनत घेत आहेत तटकरे साहेबांच्या घड्याळाच्या समोरचं चिन्हाचं बटन दाबून त्यांना मतदान करणं.